पुढची बातमी पाहूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लोकसभा निवडणुकीसाठी विशेष रणनीती ठरवल्याची माहिती मिळतेय. सहा जानेवारीपासून मुख्यमंत्री शिंदे महाराष्ट्र दौरा करणार आहेत. शिवाय मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार आणि नेत्यांना लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश दिलेले आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी काय सूचना केल्या गेल्यात आपण पाहतोय. येत्या मार्च महिन्यापासून आचारसंहिता लागेल. आपल्या हातामध्ये साठ दिवसच उरलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा. लोकसभा निवडणुकांमध्ये आपल्याकडेच राज्याचं नव्हे तर देशाचंही लक्ष आहे. बाळासाहेब ठाकरेंचा विचार जपण्यासाठी वेगळं पाऊल उचलून आपण सरकार स्थापन केलं. महायुतीचं टार्गेट पंचेचाळीस प्लस आहे, ते गाठणं काही अशक्य वाटत नाही. आपण अठ्ठेचाळीस जागांवर महायुती म्हणून ताकदीनं लढायचंय. चार राज्यांच्या निवडणुकांवेळी मीडिया विरोधकांचे अंदाज फोल ठरले. कुठली जागा गेली, कुठली आली हे डोक्यात ठेवू नका. आपल्याला अठ्ठेचाळीस जागा लढून महायुती म्हणून जिंकायचंय, असा सल्ला एकनाथ शिंदे यांनी आपल्या आमदार खासदारांना दिलेला आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.